सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 177 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता 3च दिवस राहिले होते लग्नाला आणि अभि मितालीला घेऊन अर्जुनच्या घरी आला आणि अर्जुन त्याला कडकडून मिठी मारली आणि म्हणाला, कसा आहेस? राम भरत भेटीसारखा क्षण होता तो. अभि त्याचा लाडका होता आणि अभिला अर्जुन खूप सॉफ्ट कॉर्नर द्यायचा, ही सगळ्यांची तक्रार होती. खरं तर त्याचा सगळ्यांवर समान जीव होता, पण सगळ्यात सभ्य अभि होता त्यांच्या ग्रुपमध्ये. म्हणजे या रॉयल पंचमहाभूतांपैकी एक इनोसंट भूत होतं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि अर्जुनराव स्वतः इनोसंट नसले तरी, सभ्य नसले तरी त्यांना सभ्य आणि सोज्वळ माणसं खूप आवडायची, जशी की त्यांची मयुराणी खूप इनोसंट होती तीसुद्धा, आणि तिला कायम काळजात जपून ठेवावी असं त्याला वाटायचं. तिला ऊन, वारा, पाऊस आणि दुनियादारीची झळ नको लागायला असं वाटायचं त्याला. अर्जुन मितालीला म्हणाला, कशी आहेस? ती हसून म्हणाली, मी मस्त. आणि भाऊजी, बाळ कसं आहे? अभि, आपण जाऊया का त्याला पाहायला मयुरीताईकडे? अभि म्हणाला, जाऊया, पण आधी इथे पाहू दे, कमी जास्त काही लागलं तर. ती म्हणाली, ओके, पण भाऊजी अजून काहीच का तयारी दिसत नाही हो, अजून घरसुद्धा सजवलं नाही. अभि म्हणाला, मितू अगं आपल्याशिवाय कोण करणार हे सगळं सांग बरं? आपल्याशिवाय त्याचं कोण आहे का? त्यानं कसं सगळ्यांची लग्न पार पाडली पुढे होऊन, तसं आता त्याचं लग्न आपण सगळ्यांनी पार पाडायचं आहे पुढाकार घेऊन. आणि मितू थोडी हसली आणि मग ती लताकडे गेली आणि प्रीतीकडे त्या दोघींना मदत करायला. आणि अर्जुन म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन अभि, गणपतीची स्थापना झाल्याबद्दल. अभि म्हणाला, thank you यार, पण मी काय म्हणतो, मी इतक्या लांबून आलोय अमेरिकेवरून आणि ही इथली स्थानिक भूतं कुठं आहेत? अर्जुन म्हणाला, येतील रे, 8 दिवस झालं धावपळ करत आहेत ती. हे बघ आलास सचिन. इतक्यात सचिन आत आला. तो सुद्धा लग्नाच्या कामासाठीच गेला होता, उरली सुरली खरेदी करायला. तसं घरी तर काहीच करायचं नव्हतं, साखरपुडा, हळद सगळं काही हॉलवरच होणार होतं लग्नाच्या दिवशी. घरी फक्त बांगड्याचा कार्यक्रम आणि हळद दळण्याचा कार्यक्रम आणि संगीत इतकंच होतं. आणि आज मयुरीच्या घरी तिची मेहंदी होती आणि अर्जुनच्या घरीसुद्धा मेहंदीच होती. राहुल आणि चैतन्यसुद्धा जोडीनं आले आणि डेकोरेशनचं काम सुरू झालं. चैतन्य म्हणाला, यार आज मेहंदी आहे आणि अजून डेकोरेशन झालं नाही, असं कुठं असतं का?
राहुल म्हणाला, आता तूच बघ आणि सांग, असं कुठं असतं का? भाड्या आज उगवला आहेस तू आणि शेंड्यावर शहाणा होतोस. आणि मेहंदी बायका काढणार आहेत आणि फक्त अर्जुनच्या हातावर, तू नाही. त्यामुळे आपण डेकोरेशन करायचं आहे, कळलं? अर्जुन म्हणाला, ए मला कशाला मेहंदी, मी काही मुलगी आहे का? सचिन म्हणाला, नवरदेव आहात तुम्ही अर्जुनराव, विसरू नका. आणि लता खूप सुंदर मेहंदी काढते, माहीत आहे ना? मयूर वहिनीच्या हातावर एकदा काढली होती की नाही? तिला इतकी नक्षी काढायला लाव आणि त्यामध्ये वहिनीचं नाव लिहायला लावायचं, रात्रभर सापडलं नाही पाहिजे. आणि चैतन्य हसून म्हणाला, आणि अर्जुन जर नाव नाही सापडलं तर अंगाला हात लावायचा नाही, नाहीतर आम्ही तुला दुसरा टास्क देऊ. अर्जुन म्हणाला, टास्क? आणि तो कसला? चैतन्य म्हणाला, तुला सुईत दोरा घालायची फार सवय आहे ना, मग अंधारात सुईच्या भोकात दोरा घालून दाखवायचा आणि सक्सेस झाला तरच हात लावायचा बायकोला. आणि अर्जुन हसून म्हणाला, वा वा, काय टास्क आहे. यावरून मला ना एक स्लोगनच सुचलं. ए कुठलं रे? अभि म्हणाला. अर्जुन हसून म्हणाला, रातभर केलं पण आत नाही गेलं. आणि सगळे हसायला लागले. मग इतक्यात कोमल आली आणि अल्लडपणा करत म्हणाली, अय्या जीजू, ताईची मेहंदी सुरूसुद्धा झाली असेल, चला ना तुमच्या पण हातावर मेहंदी काढूया आणि मग आमच्या हातावर काढायची. राहुल म्हणाला, ए कोमल, तुझ्या हातावर माझं नाव काढ बरं का. कोमल लाजून म्हणाली, इश्श, काय हे राहुल, आता आपण नवीन नवरा नवरी आहोत का? तो तिला डोळा मारत म्हणाला, आता अर्जुन करतो ना दुसरं लग्न, मग आपल्याला काय हरकत आहे पुन्हा एकदा हनीमूनचा टास्क खेळायला, नाव शोधण्याचा. आणि ती लाजून गेली पळून. आणि चैतन्य हसून डोक्यावर हात मारत म्हणाला, राहुल यार तू सुद्धा अर्जुनसारखा करायला लागला बरं का. राहुल म्हणाला, मग त्यात काय चुकीचं आहे? आणि अर्जुन हसत म्हणाला, चैतन्य, ज्याचं याड त्यालाच ग्वाड असतं रे, तुला नाही कळणार, सोड तू, आमचं आम्हालाच माहीत. मग सचिन म्हणाला, आणि चैतन्य तू का असा गवताळ प्रदेशातल्या अस्वलासारखा आला आहेस? दाढी का केली नाहीस आणि केसही वाढलेत, असाच येणार आहेस का लग्नात? चैतन्य म्हणाला, असाच यायला मी काही वेडा नाही. मी लग्नाच्या आदल्या दिवशीच किंवा लग्नादिवशीच सकाळी सकाळी दाढी करणार आणि केसही कट करणार. यार आत्ताच केलं तर वाढतील ना आणि डबल डबल खर्च होईल. आणि राहुल म्हणाला, काय रे बाबा चैतन्य, तुझ्या चेंगूटपणाची हद्द झाली. भाड्या बायकोला अब्रू काढायला पैसे देतोस की नाही?
काय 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 म्हणालास? सचिन काही न कळून म्हणाला, अरे आयब्रो रे, बायका भोवयाचे केस कोरतात ते. तसे सगळे हसायला लागले आणि चैतन्य म्हणालाच, यार तोच तर खर्च वाढला ना तिचा, म्हणून मी माझा खर्च कमी करतोय. अर्जुन म्हणाला, चैतन्य मग लग्न कशाला केलं तू, बायकोचा खर्च झेपत नाही तर? चैतन्य म्हणाला, मी म्हणालो का खर्च झेपत नाही? हे माझं माझं संसाराचं टेक्निक आहे, तुम्ही गप्प बसा. मग अभि म्हणाला, चैतन्य बायको आली तर दाढी करायची कमी केलीस आणि दाढी वाढवली, मग आता मूल आल्यावर काय करशील रे, काय वाढवशील? आणि राहुल म्हणाला, खालची दाढी करायची बंद करेल आणि ती वाढली तर कुणाला दिसत पण नाही, हो ना चैतन्य? त्याचे सगळे हसले आणि चैतन्य म्हणाला, तुझ्या आईची दाढी तुझ्या, गप्प बस कुत्र्या, काही पण बोलतो. अर्जुन म्हणाला, गप्प बसा रे, डेकोरेशन करायचं, आज मेहंदी आहे आणि उद्या बांगड्यांचा कार्यक्रम, परवा संगीत, आणि आत्ताच सांगतोय लग्न होईपर्यंत इथून हलायचं नाही, पाहुणे येतील, घर सजलेलं दिसलं पाहिजे. सचिन म्हणाला, तू नको टेन्शन घेऊ, हे आत्ता सगळं करून देतो डेकोरेशन. चैतन्य म्हणाला, नाही हलणार बाबा, आलोय रजा टाकून. आणि जोडूनच रविवार आला, त्याच्यामुळे टेन्शन नाही, तुझ्या हनीमूनची वाट लावूनच जाणार. इतक्यात राहुलनं त्याला खुणावलं, गप्प बस. कारण आता विषयसुद्धा काढायचा नव्हता आणि अर्जुनला कसलीच हिंट द्यायची नव्हती. मग चैतन्यसुद्धा गप्प बसला. राहुल वर चढला टेरेसवर, लाईटिंग सोडू लागला. सगळं कसं भरभर चाललं होतं. लाईटिंग लावून झाली आणि राहुल म्हणाला, चैतन्य ती शिडी तेवढी लाव रे, मला उतरायचं आहे. चैतन्य राहुलला म्हणाला, राहुल इथूनच ये ना खाली. आणि इतक्या उंचावरून तो त्याला खाली बोलवत होता. राहुल म्हणाला, बेन्या नीट बघ तरी, कसा येऊ इथून खाली? इथून खाली आलो तर तिथूनच वर जाईल डायरेक्ट. चैतन्य राहुलला शिडी देतच नव्हता, मगाशी त्यानं दाढीवरून त्याची मजा केली म्हणून. राहुल म्हणाला, आता तुझ्या अंगावर टाकीना चैतन्य उडी. चैतन्य म्हणाला, जिच्या अंगावर उड्या मारायच्यात तिच्या मारणा, निदान पोरगं तरी होईल, माझ्या कशाला बोकांडी बसतोस, काही उपयोग होणार नाही. आता या दोघांची उंदरा मांजरासारखी भांडणं चालूच होती. अर्जुन आला आणि म्हणाला, चैतन्य बास कर आता, दे बरं त्याला शिडी.
आता अर्जुनला तर या सगळ्या माकडांची भांडणं सोडवण्याचंच काम होतं. आता ही सगळी 3-4 दिवस इथेच राहणार म्हणजे नुसता उशात मांडणार. पण आता तो स्वतः कोणताच वात्रटपणा करत नव्हता. मग आता इकडे मयुरीची मेहंदी चालू होती. रॉयल लेडीजने कॉन्फरन्स कॉल केला, पण सगळ्याजणी एकाच मोबाईलवर बसल्या आणि मयुरी तिच्या मोबाईलवर बोलत होती. मयुरीच्या हातावर खूप सुंदर मेहंदी काढली होती, हात भरून कोपरापर्यंत आणि पायावरती सुद्धा. तिला तर मेहंदीची खूप हौस होती. दोन्ही हातावर मेहंदी काढायची ती भरभरून. लता म्हणाली, ताई मेहंदी तर खूप सुंदर आहे, पण अर्जुन भाऊजींचं नाव खूप लपवून ठेवा बरं का, आणि लगेच त्यांना फोटो नका पाठवू एक्साइट होऊन, नाहीतर अगोदरच फोटोत पाहून नाव शोधत बसतील भाऊजी. मयुरी म्हणाली, नाही गं पाठवणार, पण तुम्ही सगळ्याजणी कशा आहात आणि तुम्ही माझ्या साईडने आहात की नाही, की अर्जुनरावांच्या साईडने आहात? मेघा म्हणाली, ताई आता नवरे आले ना इकडे म्हणून या साईडला आलोत, पण लग्नात मात्र आम्ही तुमच्याच साईडने असणार आहे आणि तुमच्या करवल्या आम्ही आणि हे सगळे अर्जुन भाऊजींचे करवले असतील. आणि ताई भाऊजींचा बूट आम्ही लपवणार आहे बरं का, लता म्हणाली. मग कोमल म्हणाली, चांगले 1 लाख रुपये घेणार त्यांच्याकडून, अजिबात सोडणार नाही. मयुरी हसून म्हणाली, पण त्यांचे करवले आहेत बरं का तुमच्या मागावर, विसरू नका, ते काय त्यांच्या मित्राचे पैसे जाऊ देणार नाहीत. मितू म्हणाली, बघूच ना ताई, अब कोण किस पे भारी पडता है. आणि आता royal boys versus royal ladies असा सामना रंगणार होता अर्जुनरावांच्या लग्नात. आणि इकडे रॉयल बॉयजसुद्धा हीच चर्चा करत होते की अर्जुनचा बूट कसा सुरक्षित ठेवायचा. चैतन्य म्हणाला, राहुल तू तुझी गुलाबो तेवढी आवर, तिच्यावर बारीक लक्ष ठेव, ती काहीतरी चॅप्टरगिरी करणार म्हणजे करणार. आपल्या आपल्या बायका तेवढ्या सांभाळा, कोणी काही करत नाही, अजिबात एक रुपया नाही द्यायचा अर्जुनचा. चैतन्य म्हणाला, पण अर्जुन बॅचलर पार्टीचं काय रे? अर्जुन म्हणाला, चैतन्य देणार रे बाबा, पण बघ ना बॅचलर पार्टी तर लग्नाच्या आधी असते, पण हे माझं आहे दुसरं लग्न आणि त्यात मी बायकासुद्धा असणार असं जाहीर केलं आहे. माझी बायको येऊ दे ना, पण हनीमूनच्या आधी ही बॅचलर पार्टी तुला देणार म्हणजे देणार, कारण हनीमूनच्या अगोदरच माणूस बॅचलर असतो ना. माझं हे 3 महिन्यांचं ब्रह्मचर्य सुटण्याच्या अगोदर तुला पार्टी मिळेल. आणि इकडे कोमल मयुरीला म्हणाली, ए ताई कसं वाटतं गं तुला? मयुरी म्हणाली, आता तुला कसं सांगू गं, यांची फार इच्छा होती माझ्या हातावर यांच्या नावाची मेहंदी असावी, माझ्या हातात यांच्या नावाचा चुडा असावा, हळद लागावी यांच्याच नावाची आणि यांचीच प्रतिमा माझ्या मनात असावी.
जेव्हा मी लग्नाचा प्रत्येक विधी करेल, पहिल्या लग्नाच्या वेळी तर हे सगळं दुसऱ्याच्या नावचं होतं, पण आता खूप मनापासून मी हे सगळं फील करते. माझे अर्जुनराव पुन्हा एकदा माझे होणार आहेत, याहून जास्त आनंद आणखीन कुठलाच नाही मला. काय गं ताई, रोज गप्पा मारतेस ना भाऊजींसोबत, प्रीती सांगत होती, लता म्हणाली. मग प्रीती म्हणाली, हो ना वहिनी, आणि दादूला एकदा मार ना हाक, ए अर्जुन अशी, आधी मारायचीस तशी. खूप काकुळतेला येऊन म्हणत होता ग तो त्या दिवशी, मी पाहिलं आहे. इतक्या इच्छा पूर्ण करतेस तर तीही इच्छा पूर्ण कर ना. मयुरी म्हणाली, जीभ रेटत नाही ग माझी त्यांना तसं म्हणायला. त्यांचा माझ्या मनामध्ये इतका आदर आहे ना की तो तीळभरसुद्धा कमी व्हावा असं नाही वाटत मला. पण मी प्रयत्न करेन लग्नाच्या आधी त्यांची ही सुद्धा इच्छा पूर्ण करण्याचा. मग मयुरी म्हणाली, मिताली तुझी तब्येत कशी आहे ते सांग, काळजी घे, तिकडे कोणी नसेल ना काळजी घ्यायला. मिताली म्हणाली, अभि आहे की, अभि खूप काळजी घेतो, त्याला काही नाही कळलं तर आईला फोन करून विचारतो. मेघा हसून म्हणाली, सगळे रॉयल बॉयज एकसारखेच आहेत बायकांची काळजी घेण्याच्या बाबतीत. आणि लता म्हणाली, हो, पण बायको चुकली की चुकीला माफी नाही, या बाबतीत सुद्धा सगळे सारखेच आहेत. आता यावर मात्र सगळ्या जणीचं एक मत झालं. मग लताने अर्जुनच्या हातावर मेहंदी काढली आणि सचिन तिच्यावर नजर ठेवत होता. आता ठरलं होतं ना की आपल्या आपल्या बायकांवर नजर ठेवायची. राहुल म्हणाला, सचिन उठ ना, कामं पडलीत. सचिन म्हणाला, ए मी नजर ठेवतोय ना अर्जुनवर. चैतन्य म्हणाला, भाड्या बायकोवर लक्ष आहे तुझं, माहीत आहे आम्हाला, चल उठ, ते जातं आणायचं आहे. या गल्लीतली घरं तुला माहीत आहेत, त्या दामले काकूंच्यात जातं आहे. अभि म्हणाला, ए ते काय असतं? राहुल म्हणाला, थांब कळेल तुला. पण अर्जुन, मला काय वाटतं माहीत आहे का, जात्याचं नाव जातं का ठेवलं? त्यातून तर पीठ येतं ना, मग येतं असं का नाही नाव त्याचं? आणि अर्जुन म्हणाला, हो यार, खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि अर्जुनला या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही म्हणून चैतन्य म्हणाला हळूच राहुलच्या कानात, राहुल मी काय म्हणतो, अर्जुनच्या हनीमूनची वाट लावायला दुसरं काहीच करायची गरज नाही. असले 7-8 प्रश्न त्याला लिहून द्यायचे आणि अडवून धरायचा. त्याची समर्पक उत्तरं दिल्याशिवाय सोडायचं नाही त्याला. हनीमून स्टार्ट करूच द्यायचा नाही. कशी वाटली आयडिया? राहुल म्हणाला, आयडिया चांगली आहे, पण तो अर्जुन आहे, असले चिल्लर प्लॅन नकोत. आपल्याला काहीतरी भन्नाट करायला पाहिजे, अर्जुनरावांच्या हटके स्टाईलला शोभेल असंच. आणि आता सगळे डोकं खाजवत आयडिया शोधायला लागले.
अर्जुन रावांच्या रॉयल हनीमूनची रॉयल वाट लावण्याची. चैतन्य पुन्हा म्हणाला, सचिन चल ना रे, मेहंदी अर्जुनच्या हाताला लागली आहे, तुझ्या नाही. चल बाबा पटकन. आणि आता नाही आलास तर उद्या तुला हळद दळायला लावीन सगळीच्या सगळी. तसा लताने सचिनला कोपर मारला आणि म्हणाली, जा ना पटकन. आणि सचिन म्हणाला, ए मी काय म्हणतो, हे हळद दळण्याचं वगैरे झंझट करायची काही गरज नाही. अर्जुनच्या आसूची पिवळी पिवळी शी सुद्धा सेम टू सेम हळदीसारखीच दिसते की, ती चालेल की, आणि अर्जुनला आवडेल सुद्धा. काय रे अर्जुन, चालेल ना? तसे सगळे हसायला लागले आणि अर्जुन हसून म्हणाला, घोडा मैदान लांब नाही सचिन, तुझंही हळकुंड लवकरच या जगात येईल. मग मी त्याची हळद तुझ्या जेवणात टाकणार, ती मात्र तुला खावीच लागेल, चालेल ना? तसे सगळे आणखीन मोठ्यानं हसले. सचिनने हसून लताकडे पाहिलं आणि लता लाजली.